नेत्यांनी जनतेला गृहित धरलं त्यांच्याशी संपर्क कमी केला होता ते विजय अवलाच आहे असं म्हणून बिलकुल नाही असं बिलकुल कधीही कोणीही कुठलाही लोकप्रतिनिधी आपल्या मतदारांना किंवा जनतेना ग्रहित धरत नाही रणनीतीचा फरक असू शकेल परंतु मला वाटतं की लोकसभा निकालापेक्षा त्यावेळेला जे वातावरण झालं होतं हरियाणाच्या निकालानंतर निकाला निका, थोडंसं त्यामध्ये एक निगेटिव्हिटी आली ही वस्तुस्थिती आहे कशामुळे ते घडलं किंवा मोदी मॅजिक आहे अशा प्रकारचा प्रचार केला गेला पण तो, तो, तो नंतर निवडला कशामुळं अशा प्रकारचा निकाल आला राज्यभर का आला याचं विश्लेषण करावं लागणार आहे आत्मपरीक्षण करावं लागणार आहे एकदम इमिजिएट काही रिॲक्शन देता येणार नाही ना निकाल आमच्याकरता धक्कादायक आहे या निकालाची अपेक्षा अजिबात नव्हती सर्व राज्यभरच हा निकाल लागलेला फक्त एखाद्या मतदारसंघापुरता किंवा एखाद्या विभागापुरता नाहीये काही प्राथमिक अटकली आहेत पण विश्लेषण झाल्यावरच आपल्याशी या बाबतीत संवाद साधता येईल हे सगळं विश्लेषण करावं लागेल निश्चितच लाडकी बहीण योजना ही महत्वाची योजना होती मी सुरुवातीपासून त्या योजनेचं स्वागत केलं होतं फक्त पंधराशे रुपये कमी आहेत आणि कर्नाटक आणि तेलंगणामध्ये दोन हजार रुपये देतो किमान दोन हजार रुपये द्यावेत अशी माझी अपेक्षा होती पण आता महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली आहे सरकार स्थापन झाल्यावर ते लगेच अंमलात आणतील अशी अपेक्षा तुला एवढं बऱ्याच लोकांनी त्या प्रकारची शंका व्यक्त केली आहे आता योग्य स्तरावर त्याची चौकशी होईल त्याच परीक्षण होईल त्याबद्दल मी काही बोलणार नाही परंतु माझी भूमिका स्पष्ट आहे की जोपर्यंत मला ठोस पुरावा सापडत नाही की कशा प्रकारे काही त्यामध्ये गडबड झालेली आहे ते माहिती असल्याशिवाय ठोस पुराव्या बोलणे योग्य शंका घेत आहे नाही नाही असं नाही माझ्या बऱ्याच सहकार्याने घेतलेली आहे शंका मी नाही घेतली तुमचं काही घेतलेली शेकमेंट की मी या घोटाळा होत नाही नाही असं नाही मी काय म्हटलंय की जोपर्यंत मला पुरावा सापडत नाही ठोस पुरावा बऱ्याच लोकांनी सांगितले कसं होतं काय होतं पण तोपर्यंत मला ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत मी अशा प्रकारचा आरोप करणार आणि दक्षिणचा झाली हे खरं त्याचा इतका मोठा फरक पडलेला आहे सगळा काही निकाल त्यामुळे झाला असतो चांगलं कोऑर्डिनेशन झालं असतं तर दोघांनी फायदा झाला असतो राज्यभरात जे मताधिक्य आहे ते साधारण पस्तीस ते बेचाळीस या दरम्यान एक साल तर त्यामध्ये काय शंका घ्याय शंका तुम्ही घ्या घ्यायची असेल तर तुम्ही काय सांगू बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे की एक प्रकारे एक प्रकारे आपल्या जिल्ह्यात तरी जवळ जवळ एकसारखे एक एक काही कोल्हापूरला पण दहा शून्य असं झालं मी सांगितलं तर हा धक्कादायक ठिकाण आमच्याकरता पुणे जिल्ह्यात काही यश मिळालं नाही सातारा जिल्ह्यात नाही मिळालं कोल्हापूरमध्ये नाही मिळालं आणि फारच काँग्रेस पक्षाला तर फारच कमी जागा मिळाली हा टेक्निकल मुद्दा आहे एक संकेत आहे की दहा टक्के तरी जागा असल्या पाहिजेत म्हणजे एकोणतीस जागा मिळायला पाहिजेत एकोणतीस जागा कोणालाही मिळाल्या काय निर्णय होते मला माहिती नाही पण अपवाद करता येऊ शकतो विरोधी पक्ष नेतेपद देता येऊ शकतं तर काही सगळ्यांनी मजुर निर्णय घेतला तर

काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्यांना कळलं होतं की चालेल म्हणून सुरुवातीला अगोदर ती बंद पडा कोर्टात गेला परत त्या जटामध्ये तीन हजार रुपयाचा त्यात मेन्शन केलं पण जर लोकांचा विश्वास आम्ही पॉलिटिकल कोर्टात गेलो नाही काँग्रेस पक्ष कोर्टात गेला नाही कोणी गेला असेल तर मला माहिती नाही पण मी पहिल्या दिवसापासून या योजनेचं स्वागत केलेलं आहे तुम्हाला माहिती आहे कारण हे गरजेचं आहे दहा वर्ष जी महागाईची मार पडली प्रत्येक महिलेवर प्रत्येक गाडीवर त्याबद्दल पंधराशेने काही होणार नव्हतं म्हणून आमची मागणी होती की किमान कि कि तुम्ही दोन हजार आम्ही कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये करतो तर दोन हजार करा त्यानंतर त्यांनी एकवीसशेची घोषणा केली आम्हाला वाटलं त्यांनीही काय पूर्ण होणार नाही म्हणून मी तीन हजार सांगितले लोकांनी विश्वास ठेवला नाही ठेवला तो विश्लेषण आपल्या पट्टीमध्ये जाती ध्रुवीकरण झालं म्हणजे कराड सांगली कोल्हापूर यामध्ये जातीय ध्रुवीकरण झालं तर त्याचा कितपत इफेक्ट झाला जातीय ध्रुवीकरण मला वाटत नाही आता त्याचं मी विश्लेषण करावं लागेल कशा प्रकारचं धुरीकरण केलं पहा राज्यामध्ये भाजपकडून भाजपच्या नेत्यांच्याकडून विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मराठा विरुद्ध ओबीसी धनगर विरुद्ध आदिवासी हिंदू दलित विरुद्ध बुद्ध दलित असे फूट पाडायचा प्रयत्न केला गेला त्याला यशही आलं असं वाटतंय सुरुवातीला ही राज्याची संस्कृती नाही सर्वांनी मिळून ह्या अशा प्रकारची दोही समाजामध्ये माझ धारण्याचे प्रयत्न केले पाहिजे विश्वजीत प्रथम एकमेव पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसच्या दिसत दोन आहेत एक अंडरपुरा तर एवढं कुठलं लॉस काँग्रेसला मालिकेच्या आता तिथं विश्लेषण करावं लागेल मोठा लॉस आहे मी सांगितलं धक्कादायक ठिकाला आहे विश्लेषण करावं लागेल नवीन मतदारांचा काय परिणाम झाला असं वाटतंय काय झालं सांगता येणार नाही की आता युवा मतदारांच्या पण पोहोचायला मी कमी पडलो का महिलांना आम्ही तीन हजार रुपयाचं आश्वासन दिलं तर ते लोकांना त्यांना विश्वास बसला नाही का कारण आमची पत्रक गॅरंटी पोचल्या होत्या सगळ्यांना आता विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा त्यांचा प्रश्न आहे त्यामुळे तर हा एक महत्वाचा भाग होता बाकी आर्थिक व्यवहार जे झाले ते सगळ्यांना माहिती पण पाहिजे ते त्यामुळे निवडणूक आता सामान्य माणसाच्या पलीकडे केलेली आहे फक्त संस्था त्यांच्याकडे आहेत कारखाने आहेत कॉलेजेस आहेत प्रचंड धंदा संपत्ती आहे ज्यांना पक्षाकडून प्रचंड मोठा निधी मिळतो त्यांनाच त्या पुढच्या निवडणुका लढता येतील एका ये दृष्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानात धोका आहे म्हणून विषय निर्माण झाला नंतर मग सांगितलं गेलं की नाही नाही असं नाही होणार आम्ही नाही सांगितलं गेलं पण आता दुसऱ्या दृष्टीनं लोकशाही जो संविधानाचा आत्मा आहे तीच संपून टाकली आता या प्रकार अप्रत्यक्षपणे संविधान संपवायची बाबा आता या निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये भाजप असलेले पक्ष इतर राज्यातले स्थानिक पक्ष असो यांना संपवण्याचा प्रयत्न करतो सोबत घेऊन अशी एक चर्चा असायची या निवडणुकीमध्ये ते सिद्ध झाले असं वाटत भाजपचं आणि त्याच्या मित्र पक्षाचे काय व्यवहार आहेत मी बोललं काही उचित होणार ते आता कसं जगणार आमची नक्कीच चर्चा होईल आम्ही एकमेकाला धीर द्यायचं काम करू आणि पक्ष पुन्हा कसा उभा करायचा त्याबद्दल चर्चा करू आणि संघटनात्मक बदल करायचे की नाही श्रेष्ठींचा एआयसीसी च्या लेवलचा प्रश्न आहे तो आमच्या लेवलचा प्रश्न नाही झाल्यानंतर आपण पुन्हा दिशा मी तुम्हाला मध्ये माझे सांगितलं की पदावर असो नसो मी काम करत राहणार लोकांची सेवा करत राहणार मला कराडच्या जनतेने इतकं प्रचंड प्रेम दिलेलं आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत त्या प्रेमातून मी उतराय होऊ शकणार नाही हार जीत तो होती राहते सुनाव मी राहणार बघ मागच्या वेळी कराड शहराने तुम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं कराड शहर आणि याला नेहमी वेगळी मागणूक दिली जाते असा वेळ आता तो आरोप होत होता याचा काही यावेळी प्रश्न काय ते काही झालं नाही विकास कामाबद्दल माझी पुस्तिका आपल्याला दिली होती कुठेही कमी कमी पडलो नाही विषय वेगळेच झाले विकास कामाबद्दल किंवा माझं मंत्रिमंडळामधलं कामकाज असेल त्यात काही विषय नव्हता वेगळाच विषय झाला तर काय असेल तो आपण आता परीक्षण करू करायला झाला असं नाही सगळीकडे झालं बाबा गेले काही निवडणुकांमध्ये पाहिलं तर मोठं राज्य आणि छोटं राज्य अशा दोन निवडणुका लागल्या तर मोठं राज्य भाजप जातंय जात आहे छोट्या राज्या मध्ये येश तुम्हाला मिळते काही ठरवून होत आहे रणनीती काय बघा खरं म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणाच्या आणि झारखंडच्या निवडणुका एके दिवशी व्हायला पाहिजे होत मुद्दाम त्या वेगळ्या केल्या गेला नेमकं दिवाळी दसऱ्यामध्ये हे होल असे पाहिलं गेलं आणि दोन तीन दिवसच आहेत आ, सरकार गठन होण्याकरता मग राष्ट्रपती अजवट लावावे लागेल तर हे आता ठरवून केलं का काय केलं का शेवटी काय की सत्ताधारी पक्षाला थोडंसं झुक्तं माप दिलं जातं पण आता काय झालं नरें नरेंद्र मोदींनी निवडणूक आयुक्तांची निवड करण्याचा कायदाच बदलला आहे त्यामुळे ते त्यांच्या सोयीचे निवडणूक आयुक्त त्यांनी नेमलेले आहेत या निवडणुकीमध्ये पैशाचा जो वापर झाला त्यामध्ये आणि बरेचसे गैरप्रकार झाले त्यामुळे निवडणूक आयोगाच्या अजिबात काही लक्ष नव्हतं निवडणूक आयुक्त नसल्यासारख्या लोकशाही करता हानिकारक आहे आगामी नगरपालिका महानगरपालिका आणि जिल्हा पंचायत पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या जर लागल्या तर कराड दक्षिण आणि उत्तरच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे माझी पहिली मागणी अशी की लवकरात लवकर ले ले या स्थगित केलेल्या निवडणुका राजकीय हेतून स्थगित केलेल्या निवडणुका तुम्ही घेतल्या पाहिजेत आम्ही आरक्षण दिलं मी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा उपयोग काय तर निवडणुका झाल्या नाही तर म्हणून पहिल्यांदा लवकरात लवकर निवडणुका जाहीर केल्या पाहिजेत निवडणुका जाहीर झाल्या की राजकीय रणनीती काय कायची